कलावती पाडवी फाउंडेशनच्या रूग्ण सहाय्यता केंद्र रुग्णांना ठरतोय आरोग्य सेतू. तळोद्यात चार जणांवर यशस्वी शस्त्रक्रिया. आमदार राजेश पाडवी यांनी रुग्णांची भेट घेऊन दिलासा दिला. तळोदा कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्राच्या पुढाकारातून तळोदा उपजिल्हा रुग्णालयात चार रुग्णांवर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. आमदार राजेश पाडवी यांच्या जनतेसाठी आरोग्याचे कार्य कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्ण सहायता केंद्राचा पुढाकाराने ग्रामीण रुग्णांसाठी जीवनदायी व आधारवड ठरत आहे. रतिलाल राजाराम चौधरी (पाठीवरील गाठ), हर्षल शैलेंद्र सूर्यवंशी (हायड्रोसिल), होमा मोंजी वळवी (कपाळावरील गाठ) तसेच फतेसिंग लक्ष्मण पाडवी (हायड्रोसिल) या चार रुग्णांची शस्त्रक्रिया तळोदा येथे पार पडली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर रोहित वसावे व डॉक्टर राहुल वसावे यांचे वैद्यकीय मार्गदर्शन लाभले. तर भूलतज्ञ म्हणून मीना चव्हाण, शस्त्रक्रिया सहाय्यक सागर पावरा यांनी मोलाचे योगदान दिले. शस्त्रक्रियेनंतर आमदार राजेश पाडवी यांनी चारही रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली व त्यांना धीर दिला. या प्रसंगी कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे, मुकेश बिरारे, राकेश महाले, अण्णा पाटील, रोहन गुरव सहकारी उपस्थित होते. या आरोग्य सेवेसाठी कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्र ग्रामीण रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत असल्याचे पुन्हा अधोरेखित झाले आहे.
माझे नाव रतिलाल राजाराम चौधरी, राहणार तळोदा, वाणी गल्ली, जैन मंदिराजवळ. मी मागच्या हप्त्यात एका वृत्तवाहिनी वाचल्यावर एका अमोनीच्या बाबाच्या पाठीच्या मागे एक मोठी गठाण होती. मग त्यानंतर मी ती बातमी वाचल्यानंतर तळोदे उपजिल्हा रुग्णालय येथे संपर्क साधला. तेथे कलावती फाउंडेशन येथील कार्यकर्त्यांनी मला डॉक्टर रोहितजी वसावे यांच्याशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर त्यांनी माझे गटांची तपासणी केल्यानंतर ऑपरेशन <clears throat> यशस्वी शस्त्रक्रिया करून दिली. त्यानंतर आमदार राजेश दादा पाडवी यांनी मला स्वतः वैयक्तिक येऊन विचारपूस केली आणि ऑपरेशन कसं काय झालं त्याबद्दल विचारपूस केली. <clears throat> मी सांगितलं, ऑपरेशन एकदम यशस्वी झालेलं आहे दादा. राजेश दादाचे मनापूर्वक.